तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Auto tractor Eicher या विचित्र अपघातात एक ठार तीन जखमी. परभणी गंगाखेड महामार्गावर ॲटो ट्रॅक्टरचा व आयशरचा विचित्र अपघात घडला असून या अपघातात एक जण जागीच ठार झाला तर तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. गंगाखेड नाका टोल परिसरात हा अपघात घडला. या ठिकाणी एका ट्रॅक्टरने ऑटोला धडक दिली. त्या पाठीमागून भरधाव वेगाने येणाऱ्या आयशरने या अपघातात ग्रस्त वाहनांना धडक दिली. त्यामुळे हा विचित्र अपघात घडला. यात एक जणांचा जागीच मृत्यू झाला तर अन्य तीन जण गंभीर जखमी झाल्याचे समजते. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी अपघात स्थळावर एकच गर्दी केली. जखमींना औषध उपचारासाठी परभणीच्या जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. त्या सर्वांची प्रकृती स्थिर आहे. जखमीवर डॉक्टर औषध उपचार करत आहेत.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.